नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर 16 सोमवारचा उद्यापनाचा व्हिडिओ मी परवा टाकलेला होता. व्हिडिओला खूप सारं भरभरून प्रेम आणि खूप छान छान कमेंट पण आल्या सगळ्यांच्या. सगळ्यांना कार्यक्रम खूप आवडला आणि खूप म्हणजे खूप छान पूजा झाली. जसं मनामध्ये विचार केलेला होता की तशाच पद्धतीने आपलं हे सगळं व्यवस्थित झालं. फक्त जागेचाच थोडा प्रॉब्लेम झाला, कारण माणसं भरपूर होती आणि जागाही तर शहरामध्ये कसं आपल्याला एवढी जागा भेटत नाही, तर जागेचाच थोडा प्रॉब्लेम झाला माणसं जास्त असल्यामुळे. पण झालं सगळं. गावाकडे कसं व्यवस्थित सगळी जागा असते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. मी गावाकडे पण करायचं ठरवलेलं होतं, म्हटलं इथं खूप अडचण होईल जागेची वगैरे, जास्त माणसं असतील तर गावालाच करूया उद्यापन. पण मग काही जण सांगत होते की जिथं आपण व्रत केलेलं असतं तिथेच व्रताचं उद्यापन करावं लागतं. तर मग ठरवलं की इथंच करूया म्हटलं उद्यापन वगैरे आता. तर झालं तरी पण व्यवस्थित, तसं काही प्रॉब्लेम आला नाही. काही कार्य करायला घेतले तर मग असं थोड्या छोट्या मोठ्या अडचणी या येतच राहतात. तर हे असं काही कार्य करायला घेतलं तर ते तर होऊन जातं, पण त्यानंतर मात्र मग खूप थकवा येतो, खूप थकल्यासारखं वाटतं. पण होतं एकदाचं हळूहळू. आता हे बाकीची जी कामं आहेत ती होऊनच जातील. सगळं वस्तू वगैरे इकडच्या तिकडं आवराआवरी करणं, ठेवणं, जिथल्या तिथं सगळं व्यवस्थित करणं, भरपूर काही असतं. कुणाचं काही आणलेलं वगैरे असलं त्या वस्तू आपण परत आठवण करून देणं, तर अशी बरीच काही कामं असतात. ती कामं तर हळूहळू आता होतच राहतील. एकदाच काही एकाच दिवसात आवरून होत नाही. हळूहळू एक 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 जसं जसं होईल तसं तसं करत राहील. आणि तरी पण मी उद्यापनाच्या आधी थोडीफार पूर्वतयारी केलेली होती की चुरम्यासाठी गूळ वगैरे बारीक चिरून घेतलेला होता. परत सुवासिनींच्या ज्या ओट्या वगैरे होत्या, पूजेचं सगळं साहित्य लिहून एक एक वस्तू सगळं व्यवस्थित करून घेतलेली होती सगळी तयारी. पण झालं आणि नातेवाईकांनी पण खूप मदत केली. आता इथं कपडे वगैरे मी मशीनमध्ये लावलेली होती, तोपर्यंत कपडे होत आहेत तोपर्यंत इथे किचन सगळं आवरून घेतलं, भांडी वगैरे सगळी. आता इथे मला दशम्या करायच्या होत्या, गोड पुऱ्या. त्यासाठी बारीक गूळ चिरून घेतलेला आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी गॅसवर तापवायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये गूळ घातला.
आईंना आज सकाळी जायचं होतं, तर मग त्याच्यासाठी मी रात्री दशम्या केलेल्या होत्या. पण मग मी खूप कामं होती आणि लेट पण झालेलं होतं, मग फक्त त्यांच्यापुरत्याच केल्या. मग मुलांना पण आवडतात, म्हटलं सकाळी परत करून घेते. तर त्यासाठी इथे गूळ चांगला विरघळून गेला आहे पाण्यामध्ये. आता उकळी आली की मग याला आहे ना गाळून घेते, म्हणजे गुळामध्ये काही घाण वगैरे असली तर चाळणीमध्ये येऊन जाईल. आता याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालते आणि खाण्याचा सोडा घालते थोडासा. सोडा घातल्यामुळे ना आपली पुरी जी आहे ना ती खूप मऊ होते. थोडंसं तेल घातलं आणि गव्हाचं पीठ घालून या पुऱ्या मळून घेणार आहे. थोडंसं पातळच ठेवायचं, सैलसर ठेवायची कणिक, जास्त घट्ट नाही मळायची, म्हणजे पुऱ्या छान मऊ होतात. आपल्याला जर कुठे 4-5 दिवसांसाठी जरी कुठे जायचं असलं तरी आपण ह्या अशा गोड पुऱ्या करून घेऊन गेलो ना, 5-6 दिवस त्या बिलकुल खराब होत नाही आणि मऊ पण राहतात. तर आम्हाला गावाला वगैरे कधी जायचं असलं तर मग अशाच पद्धतीने करून आम्ही घेऊन जातो, म्हणजे बाहेरचं पण खाल्ल्याने काही आपल्याला त्रास वगैरे होत नाही. ट्रेनमध्ये सध्या तर काही व्यवस्थित वगैरे बाहेरचं भेटत नाही, तर आपण घरून जर घेऊन गेलो तर कधी पण काढून आपण आपला आपला डब्बा खाऊ शकतो. तर असं पीठ मळून घेतलं हे दशम्यांचं. याला तुम्ही चपात्यांसारखं पण लाटू शकतात किंवा छोट्या छोट्या गोल पुऱ्या तळून पण घेऊ शकतात. मुलांना पुऱ्याच आवडतात म्हणून मग मी पुऱ्याच तळल्या, दशम्या काही लाटल्या नाही मोठ्या. तर आता याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या तळून घेतल्या. मुलांना खूप आवडतात या पुऱ्या आणि अगदी कमी वेळामध्ये पुऱ्या पण होऊन जातात आपल्या. आधीच आपल्याला जर प्रवासात कुठे जायचं असलं तर पॅकिंग वगैरे खूप सारी तयारी पण असते. तर इथे या पुऱ्या आहेत ना तेलामध्ये तळून तुम्ही त्यांनाही ना शेंगदाण्याच्या चटणीसोबत पण खाऊ शकतात किंवा दही वगैरे असलं ना दह्यासोबत पण खूप छान लागतात या पुऱ्या. तर आता या पुऱ्या लाटून झाल्या, तळून घेते मी तेलामध्ये. किती छान फुगतायत बघा, मस्त. तर नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.